Jay jay raghuvir samarth. आज आपण श्रीसदगुरूपोर्णिमा किंवा याच पौर्णिमेला काय म्हटलं जातं, व्यास पौर्णिमा. आणि ही पौर्णिमा आषाढ महिन्यातील पौर्णिमा. आषाढ महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते त्याच पौर्णिमेला आपण काय हो, guru purnima, कुणी श्रीसदगुरूपोर्णिमा, कुणी व्यास पौर्णिमा या नावाने काय करतात हो, साजरी करतात. आपले जे गुरु आहेत, आपले जे सद्गुरू आहेत त्यांना वंदन म्हणून ही सद्गुरू पौर्णिमा काय केली जाते, साजरी केली जाते. आता सद्गुरू आणि गुरु खूप फरक आहे. गुरु आपल्याला दैनंदिन जीवनात अनेक गुरु भेटत असतात, परंतु सद्गुरू म्हणजे कोण? समर्थांनी ओवी लिहून ठेवली बघा. काय लिहून ठेवलंय समर्थ रामदास स्वामींनी आपल्या दासबोध ग्रंथामध्ये? कोणती ओवी लिहून ठेवली सद्गुरूंबद्दल? बघा, वासना नदी महापुरी, प्राणी बुडता ग्लांती करी, ते ते उडी घालून जो तारी, तो सद्गुरू जाणावा. म्हणजे काय, एखादा दास वासना नदीमध्ये बुडतोय, वासना नदीमध्ये काय झालाय, बुडतोय आणि काय करतोय त्या वास, आता आपण बघा पाण्यामध्ये बुडलो, ज्याला पोहता येत नाही तो काय खातो, गटकाळ्या खातो, बरोबर? म्हणजे वासना नदीमध्ये बुडलेला दास गटकाळ्या खातोय, परंतु त्याला वाचवणार कोण? वाचवणारा कोण आहे? तर त्याला काय संबोधायचं, जो उडी घालून त्या वासना नदी मध्ये उडी घालून जो तारतो त्यांना काय म्हटलं जातं, सद्गुरू म्हटलं जातं. म्हणजे समर्थांना इथं काय सांगायचंय हो, सद्गुरू म्हणजे कोण? सद्गुरू परंपरा आपण पाहत आलोय. अत्री ऋषी परंपरा कोणती आहे हो? अत्री, सांदीपान ऋषी, वशिष्ठ ऋषी. अहो प्रत्येक युगामध्ये चार युग आहेत, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग. या चारी युगांमध्ये अखंड सद्गुरू परंपरेनं काय केलंय हो, कार्य केलंय. जे जे म्हणजे देवांनी जरी अवतार घेऊन आले तरी त्यांनी शिक्षण कोणाकडे घेतलं हो? सद्गुरूंकडे घेतलं. श्रीराम होऊन आले, श्रीरामांनी वशिष्ठ ऋषींकडे घेतलं शिक्षण. श्रीकृष्ण स्वारी आले, श्रीकृष्ण स्वारीनं कुठं हो शिक्षण घेतलं? सांदीपन ऋषीकडे घेतलं. त्या पद्धतीनेच कलियुगामध्ये सुद्धा काय आहे हो, सद्गुरू परंपरा आहेच. कारण समर्थांनी स्वतः लिहून ठेवलंय काय, धर्मस्थापनेचे जे नर ते ईश्वराचे अवतार, झाले आहेत पुढे होणार देणे ईश्वराचे. ज्या ज्या म्हणजे प्रत्येक युगामध्ये धर्माचं संरक्षण करण्यासाठी परमेश्वर काय करत असतो? अवतार घेतच असतात. तुम्ही आम्ही म्हणण्याने काय नाही ते अवतार घेण्याचं थांबणार आहे का हो? जिथं अधर्म चालतो, काय होतंय, अधर्म चालतोय ते तो अधर्म थांबवण्यासाठी ईश्वराने अवतार घेतलेलाच असतो. कुणाच्या ना कुणाच्या रूपामध्ये परमेश्वर काय करत असतो? अवतार घेत असतो. आणि त्याचं कार्य काय असतं? अखंड चालू असतं. आणि ही सद्गुरू परंपरा आपलं कार्य करतच असते. प्रत्येक युगामध्ये आप सद्गुरूंचं कार्य काय आहे हो? चालूच आहे. मग सद्गुरू कोण हे फार महत्त्वाचं आहे. समर्थांनी हे पण सांगितलंय, आडक्याचे तीन गुरु केले तरी काय हो, टाकावेत. म्हणजे काय आडक्याचे तीन गुरु म्हणजे काय? अहो, ज्यांना विषय विकार कळत नाहीत, स्वतः विषय विकारामध्ये लोळत असतात. बघा, आपण बघतो कलियुगामध्ये असल्या गुरूंची खूप संख्या आहे. काय हो, भरपूर शिष्यांना काय करायचं, हा चमत्कार दाखवतो, तो चमत्कार दाखवतो आणि देवाच्या नावाखाली नको ते कर्म करतात. भ्रष्टाचार असेल, स्त्रियांचं शोषण असेल, अहो नाही ते कर्म देवाच्या नावाखाली करतात आणि जेलमध्ये जातात. मग असे गुरुं म्हणजे असे केलेले आपण गुरु, त्यांचं नाव घ्यायला सुद्धा काय वाटते हो आपल्याला? लाज वाटते, शरम वाटते. मग असे अडक्याचे तीन गुरु केले तरी टाकावेत, असं सद्गुरूंनी स्वतः लिहून ठेवलंय काय समर्थांनी, की असे गुरु नको आहेत आपल्याला. आपल्याला कसा गुरु पाहिजे? सद्गुरू पाहिजेत. कसे? वासना नदी महापुरी, प्राणी बुडता ग्लांती करी, ते ते उडी घालून जो तारी, तो सद्गुरू जाणावा. म्हणजे एखाद्या पाप आपल्याला पा पापाजवळ जरी आपण गेलो तर त्या पापापासून ओढून आणतात सद्गुरू, कारण त्यांची शिकवणच इतकी उत्तमाची आहे की आपल्याला ते कर्म करण्यापासून काय करतं, आपलं मन होत नाही ते कर्म करायला आणि आपण तिथून परावृत्त होतो. म्हणजे सद्गुरूंनी सद्गुरूंचं कार्य केलं काय? वासना नदी महापुरी, प्राणी बुडता ग्लांती करी, ते ते उडी घालून जो तारी, तो सद्गुरू जाणा. म्हणजे जाणावा म्हणजे काय हो, ज्यांना विषय विकार कळतात, ज्यांचा वर्चस्व आहे विषय विकारांवरती, ते सद्गुरू आहेत आणि स्वतः तसं आचरण करतात. सद्गुरू काय करतात हो, विषय विकारांवरती काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय, चिंता यावरती काय आहे हो, सद्गुरूंचं अखंड नियंत्रण आहे. स्वतः कार्यभागात उभा राहतात आणि आपल्या दासांनाही आपल्यासारखंच करून ठेवतात. जे ज्ञान जेवढं सद्गुरू हातचा कधी राखत नाहीत, लक्षात ठेवा. जे ज्ञान त्यांच्याकडं आहे तेवढं सगळं काय देतात व शिष्यांना देतात. म्हणजे काय करतात, हातचा राखून ठेवत नाहीत सद्गुरू कधी. सद्गुरू जे आहे ते देतात त्यांना, म्हणून तर सद्गुरू म्हटलं जातं ना. सद्गुरू अखंड मानवतेची शिकवण देतात कधीही. सद्गुरू परंपरा, गुरु परंपरा कशी हो? द्रोणाचार्य आपण बघितलं काय केलं, अधर्माची साथ दिली, मग नाश झालाच ना. म्हणजे आपल्या हातात आहे काय, कुणाला साथ. म्हणजे आता श्रीकृष्ण स्वारी त्यांनी अखंड प्रयत्न केला की महाभारत घडू नये, कारण का हो, जीवितहानी खूप होणार आहे त्यांना माहीत होतं. परंतु काय म्हणाले, मी कुणाचं प्रारब्ध बदलू शकत नाही, कारण हा जर अधर्माला म्हणजे हे जर युद्ध मी थांबवलं तर काय होणार आहे हो, अधर्माचं राज्य येईल. आणि अधर्माचं राज्य जर आलं तर प्रत्येक घरामध्ये धर्म धर्म करणाऱ्या लोकांना डांबून ठेवण्यात येईल आणि अधर्मी काय करतील हो, सगळीकडं माजतील, सगळीकडं अंध अधर्म माजेल. आणि हे काही सृष्टीला काय नाही आहे, हे सृष्टीला धरून नाही, म्हणून काय हो, मी सृष्टीच्या काय येणार नाही, कार्यभागात आड येणार नाही. जे होतंय ते चांगल्यासाठीच होत असतं. त्यांनी पुरेपूर प्रयत्न केला की काय हो, युद्ध थांबवायचा, परंतु ते युद्ध थांबलं नाही. आणि ते युद्धामध्ये कोण मारलं गेलं हो, सगळे अधर्मी. ज्यांनी ज्यांनी अधर्माची साथ दिली ते सगळेजण काय केले, मारले गेले. म्हणजे इथं काय सांगायचंय की सद्गुरू परंपरा काय शिकवते हो, अखंड सद्गुरू परंपरा, कुठंही गालबोट नाही आहे सद्गुरू परंपरेला. अखंड उत्तमाचं कार्य केले. अत्री ऋषींनी सुद्धा काय हो केलं, सद्गुरू परंपरा आहे आपली. सगळ्यात अगोदरची परंपरा कोणती आहे, अत्री ऋषींची. अत्री ऋषींनी सुद्धा किती सुंदर कार्य केले. श्री सद्गुरू सत्त दत्तात्रय नामक पुत्र व्हावा म्हणून अखंड काय केलं हो, शंभर वर्ष तप केलं नवरा बायकोने. आणि असा पुत्र व्हावा म्हणून अपेक्षा करूनच काय हो केलेलं, म्हणजे त्रिगुणांचा अधिपती असा पुत्र आम्हाला व्हावा हीच वासना धरून त्यांनी काय केलं हो, अखंड केली. म्हणजे ती एक वासनाच आहे ना, एक काय आहे ती इच्छाच आहे. पण इच्छा काय धरावी, अखंड काय हो, परमेश्वरानं आपल्या पोटी जन्म घ्यावा. म्हणजे सम सद्गुरू परंपरा काय शिकवते हो, कामाचा उपयोग कशासाठी करायचा? अशी प्रेरक संतती निर्माण करण्यासाठी सद्गुरूंनी काय शिकवलं की संतती निर्माण करा, त्यासाठी काम हा विषय लागतोच, परंतु ती संतती कशी पाहिजे हो? अत्री ऋषींनी आणि अनुसया देवींनी जसं मागितलं परमेश्वर रूप अवतार आमच्या पोटी जन्म व्हावा, हा यासाठी त्या कामाचा वापर करता आला पाहिजे. क्रोधाचा वापर कशासाठी करायचा? अधर्मी जो आहे त्याला मारण्यासाठी शंभर टक्के करा. समर्थांनी काय म्हणजे श्रीकृष्ण स्वारींनी सुद्धा दया दाखवली नाही. अरे मा अर्जुन अर्जुनाला काय झालं हो? ज्यावेळेस युद्ध करायला गेला त्यावेळेस नाते आठवली. अर्जुन म्हणाला, मी माझ्याच आजोबांना कसं मारू, मी माझ्या चुलत भावांना कसं मारू, मी माझ्या गुरूंना कसं मारू? परंतु त्यासाठीच अखंड अठरा दिवस काय दिलं हो? श्रीकृष्ण स्वारीनं काय दिलं? अखंड श्रवण दिलं आणि त्यांना कर्तव्याची जाणीव करून दिली. आणि अधर्म म्हणजे धर्मासाठी अधर्मी कोणीही असू दे, मग त्याला काय केलं केलं करता आलं पाहिजे, त्याला संपुष्टात आणलं पाहिजे. आणि त्यांनी ते कार्य केलं, अखंड केलं. म्हणजे ही सद्गुरू परंपरा अखंड काय शिकवते हो? विषय विकारांचा वापर कशासाठी करायचा, कामाचा वापर कशासाठी करायचा, क्रोधाचा वापर कशासाठी करायचा, लोभाचा वापर कशासाठी करायचा, म्हणजे सगळ्या गोष्टी म्हणजे जे विषय विकार आहेत ते कसे वापरायचे, धर्मासाठी वापरायचे, अधर्मासाठी नाही. म्हणजे पुण्य करण्यासाठी काय करायचे ते वापरायचे, पाप करण्यासाठी नाही. ही सद्गुरू परंपरेची शिकवण आहे. अखंड सद्गुरू आपल्याला शिकवत असतात. आता ना ह्या आपण एवढं जे बोलतोय आज विषय विकारांवरती बोलायचं एवढं सोपं नाही आहे. मग हे शिकवलं कोणी आपल्याला? सहज नानांनी सहज शिकवलं हो, सहज शिकवलं. स श्रवणातून विषय विकार कळवून दिले, नवेदा भक्ती काय आहे हे कळवून दिलं, चार वाणी कोणत्या, चार खाणी कोणत्या, अहो यातलं त म्हणजे गुण कोणते, तीन त्रिगुण कोणते, त्यांचं कार्य काय, अख अक्षरशः म्हणजे हे कार्य कोण करू शकतं हो? अंतर किती आहे? अडीचशे तीनशे किलोमीटर कसे पोचले असतील? श्रवणाच्या रूपातून कसे पोचले असतील प्रत्येक दासापर्यंत? आणि प्रत्येकाच्या अंतरीचा कार्यभाग कसा ओळखला असेल हो? आणि प्रत्येकाला कशी शिकवण दिली असेल? म्हणजे हे कार्य कोणाचं आहे हो? सद्गुरू परंपरेचं आहे. हे कोणा येडागबाळ्याचं काम नाही आहे. एवढं शिकवणं आणि आचरणात उभा करणं एवढं सोपं नाही आहे. आता तसा भाग लिहायचा म्हटलं सद्गुरू चरित्रासारखं, सद्गुरू चरित्रात काय हो सगळे दृष्टांत दिलेले आहेत. असे दृष्टांत जर लिहायचे म्हटले म्हणजे ज्याच्या त्याच्या बाबतीत प्रचिती आलेली जर लिहायची म्हटली तर अशी असंख्य पुस्तकं निर्माण होतील. म्हणजे कलियुगात सुद्धा सद्गुरू परंपरेचं कार्य काय आहे हो, अखंड चालू आहे. आता सद्गुरू कसे असावेत? आता रामकृष्ण परमहंस कुणाचे सद्गुरू होते? स्वामी विवेकानंदचे. आता स्वामी विवेकानंद सर्वांना माहीत आहेत, पण गुरु सर्वांनाच माहीत असतील असं माहीत नाही. परंतु एक लक्षात घ्या, स्वामी विवेकानंद काय होते हो, पूर्णपणे नास्तिक होते. त्यांना देवावरती अजिबात विश्वास नव्हता. मग ते काय म्हटले की मला असं जर कोणी भेटलं की काय मला देव दाखवेल तर मी देवावरती विश्वास ठेवेन. त्यावेळेस रामकृष्ण परमहंस म्हणाले, नरेंद्र ठीक आहे, मी दाखवतो देव तुला, चल. आणि असं काही श्रवण निरूपण दिलं की नरेंद्र काय करायला लागले हो, अखंड मानाय म्हणजे त्यांनी स्वीकारलं की परमेश्वर आहे. आणि त्यांची ती पुस्तकं वाचल्यानंतर लक्षात येते, फॉरेनमधली लोकं वाचा, इंग्लिशमध्ये आहेत त्यांची कर्म म्हणजे कर्मावरती धर्मावर म्हणजे कर्म विवरण, ज्ञान विवरण, भक्ती विवरण जसं ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे तसं त्यांनी पण काय हो केलेलं आहे, कर्मयोग भक्तियोग असे लिहिलेले आहेत पुस्तकं, ती वाचा म्हणजे लक्षात येईल काय हो धर्म काय आहे, आपली भारतीय संस्कृती कशावर आधारित आहे. मग असे रामकृष्ण परमहंस स्वतः काय होते हो, लग्न झालेलं होतं, तर अखंड ब्रह्मचर्य व्रताचं दोघा नवरा बायकोने काय केलं, पालन केलं. अखंड काय म्हणाय, नरेंद्रलाच काय मानलं हो त्या नवरा बायकोने, मुलगा मानलेलं. आणि त्यांच्याकडे कोणता विषय विकारच नव्हता. म्हणजे त्यांची पत्नीही ब्रह्मचर्य व्रतात पा व्रताचं पालन करत होती आणि अखंड तेही काय करत होते हो, पालन करत होते. म्हणून त्यांचा दास, त्यांचा शिष्य नरेंद्र स्वामी विवेकानंद अखंड काय केलं हो त्यांनी, ब्रह्मचर्य व्रताचं पालन केलं. अहो सर्वांनी प्रयत्न केले. आपल्याला माहीत आहे, एक फॉरेनर त्यांना म्हणालेली काय की तुम्ही माझ्याशी लग्न करा, तुमच्यासारखा पुत्र मला पाहिजे. त्यावेळेस स्वामी विवेकानंद काय म्हणाले हो, मलाच तुमचा पुत्र माना. म्हणजे हे हे विषय विकार उभा राहिले का हो तिथं, काम उभा राहिला का? नाही राहिला. म्हणजे हे सामर्थ्य कुणाचं आहे? सद्गुरूंनी अखंड त्यांना काय शिकवलं हो, विषय विकारांवरती विजय मिळवायला शिकवला. आणि हे सगळ्यात कठीण कार्य आहे कलियुगामध्ये, विषय विकारांवरती शिकवणं आणि ते विकार सहज काढून दाखवणं आणि कसे वापरायचे हे शिकवणं खूप अवघड आहे. तेच कार्य सद्गुरू परंपरा काय करते हो, सहज करते. आणि अजूनही ते कार्य सुरूच आहे. कारण का हो, देवाला काळजी आहे, सृष्टीला काळजी असते. काय धर्म वाचवायचा आहे, धर्म वाचवायचा आहे.
मग ते कार्य करतच असतात. मग एक लक्षात ठेवायचं काय, ज्या वेळेस अधर्म वाढायला लागतो त्यावेळेस देवानं काय केलेलं असतं, तिथं देवाचं कार्य अखंड चालूच असतं. कारण देवाला काळजी आहे काय, युगा यु युगानुयुगे एकलाची एक चालवी तिन्ही लोक. प्रत्येक युगामध्ये आपल्याला माहीत आहे प्रत्येकानं कार्य येऊन केलंय आणि तेही उत्तमाचं कार्य केलंय, धर्माच्याच बाजूनं कार्य केलंय. मग कलियुगात का हो येणार नाही देव? निश्चित आलाय, त्याचं कार्य चालू आहे, फक्त ओळख नाही आपल्याला. आपण काय घेत नाही, त्यांची सद्गुरू परंपरेची ओळख घेत नाही. सद्गुरूंच्या शेजारी राहून त्यांनाच आपण काय करत असतो, त्यांचीच निंदा नालस्ती करत असतो, परंतु त्यांना काही फरक पडत नाही. त्यांचं कार्य काय हो, अखंड चालूच असतं. सद्गुरू चरित्रामध्ये आपल्याला अखंड सद्गुरू परंपरा, परत श्री सद्गुरू सत्य दत्तात्रय पूजेमध्ये पण आपल्याला काय मिळतंय हो, सद्गुरूंचं सद्गुरू म्हणजे कोण, काय कार्यभाग आहे, कलियुगानं सुद्धा विचारलं ना. दुसरा अध्याय बघा सद्गुरू चरित्रामधील, सद्गुरूं सद्गुरू म्हणजे कोण, काय आहे, असं कोणी विचारलं व कलियुगाने. आणि कलियुगाने सुद्धा वचन दिलंय, जे सद्गुरू परंपरेच्या आज्ञेचं पालन करतील त्यांना मी हात पण लावणार नाही. मी कशाला जाऊ त्यांना, विस्तवाला हात लावायला मी कशाला जाऊ, असं कोण म्हणालाय हो, कली म्हणालाय. म्हणून कलीनं विचारलंय हे गुरु कोण आणि हे सद्गुरू म्हणजे सद्गुरू परंपरा म्हणजे काय असतं, त्यावरून वेदधर्म मुनी आणि सतशिष्य दीपक असं शिष्य दीपक आख्यान सांगितलेलं आहे दुसऱ्या समासा दुसऱ्या अध्यायामध्ये बघा. अखंड काय केलंय हो, अखंड सद्गुरू परंपरेचं काय केलंय, निरूपण केलेलं आहे त्यामध्ये. आणि सद्गुरू म्हणजे काय, सद्गुरू समर्थांनी सरळ सरळ सांगितलंय काय हो, ब्रह्मदेवे आपुल्या करे लिहिली असतील दुष्टाक्षरे, दुष्टाक्षरे शुभ होती श्री सद्गुरू प्रसादे. म्हणजे ब्रह्मदेवाने जरी दुष्टाक्षरे लिहिली असतील तरी पण, म्हणजे वाईट काही लिहिलेलं असेल आपल्या पत्रिकेमध्ये तरी ते बदलण्याचं सामर्थ्य कोणाकडं आहे हो, सद्गुरू परंपरेकडं आहे. आणि अखंड सद्गुरू परंपरेकडं त्यामध्ये हे पण सांगितलेलं आहे, सगळे देव जरी कोपले तरी त्यांचा राग शांत करण्याचं काम सद्गुरू करतात, परंतु सद्गुरू जर कोपले तर या विश्वातला कोणताही देव वाचवू शकत नाही, हे लक्षात ठेवा. मग आपण सद्गुरू कोपतील असं कार्य करायचंच नाही, लक्षात घ्या. मग एवढी सुंदर काय आहे हो सद्गुरू परंपरा आहे. आणि त्या सद्गुरू आज्ञेमध्ये काय करायचं आहे आपल्याला, राहायचंय, सद्गुरू सांगतील तसं आचरण करायचंय. काय हो विषय विकारांवरती काय हो सद्गुरू काय करायला शिकवतात आपल्याला, नियंत्रण मिळवायला शिकवतात. सर्व विषयांवर आपलं काय पाहिजे हो? कंट्रोल पाहिजे. आणि तो शिकवतात, सद्गुरू जवळ घेऊन शिकवतायत. आपण काय केलं पाहिजे? शिकलं पाहिजे. आणि आपल्याला कलियुगामध्ये धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ कळतायत. लक्षात घ्या, आपली भारतीय संस्कृतीचे चार आधारस्तंभ कोणते असतील तर ते कोणते आहेत हो? धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. धर्म म्हणजे काय, अर्थ म्हणजे काय, काम म्हणजे काय, मोक्ष म्हणजे काय, सगळं कळलं पाहिजे. लहानपणापासून प्रत्येक मुलाला हे कळलं पाहिजे. कारण का हो, आपली भारतीय संस्कृती खूप श्रेष्ठ आहे. आणि ह्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकच, म्हणजे हिंदू धर्मच नाही म्हणत आहे मी, प्रत्येक धर्माचे आधारस्तंभ काय असतील तर हे चार पुरुषार्थ आहेत. प्रत्येकाचे आधारस्तंभ, प्रत्येक देहाचे आधारस्तंभ काय आहे? धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. यावरती सर्वांचं जीवन अवलंबून आहे. सर्व जे सगळ्या जन जन्माला आलो म्हणजे सद्गुरू काय करतात हो आपल्याला सर्व ज्ञान देऊन, आत्मज्ञान देऊन काय करतात हो, या चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यातून सोडवायचं काम कोण करतं हो? सद्गुरू करतात. म्हणून सद्गुरू वचनावरती आपला काय पाहिजे? दृढ विश्वास पाहिजे. कारण सद्गुरू परंपरा एकमेव अशी आहे की ते आपल्याला काय करू शकतात, चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यामधून सोडवू शकतात. अन्यथा काय हो, कोणीही सोडवू शकत नाही. कारण का हो, पापपुण्य समघडे तरीच नरदेह जोडे. पापपुण्य समान झालं तरच काय मिळतो आपल्याला? नरदेह मिळतो. आणि मिळालेल्या नरदेहात पुण्य करायचं हे सांगणारं कोणतरी पाहिजे ना. म्हणजे या मिळालेल्या देहामध्ये जर पुण्य केलं तरच आपल्याला काय होणार आहे हो, सद्गती मिळणार आहे. अन्यथा अधोगती ठरलेली आहे. मग सद्गतीला नेण्याचं कार्य कोण करतंय हो? सद्गुरू परंपरा करते. समर्थांनी पूर्ण दासबोध ग्रंथ समर्थ रामदासांनी सांगितला आणि कल्याण स्वामींनी लिहिला. एकमेव ग्रंथामध्ये, दासबोध ग्रंथामधील एकमेव समास श्री सद्गुरू स्तवन हा कोणी लिहिला? कल्याण स्वामींनी लिहिला. आणि सुरुवात करतानाच काय केली हो? आता सद्गुरू वर्णवेना तेथे माया स्पर्शू शकेना, ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे. काय हो, त्या सद्गुरूंचं स्वरूप कळा, आपण अज्ञानीच आहे ना, आपल्याला ते स्वरूप कळू शकत नाही. त्यांनी कळवून दिलं तरच कळणार आहे. लक्षात घ्या, अर्जुनाला विश्वरूप दर्शन दाखवलं श्रीकृष्ण स्वामींनी, परंतु तात्काळ नेत्र मिटले कुणी? अर्जुनाने. कारण चर्मचक्षूच्या डोळ्याने ते स्वरूप आपण पाहू शकत नाही, कारण आपल्या चर्मचक्षूमध्ये तेवढं सामर्थ्य नाही की त्या भगवंताचं काय विश्वरूप दर्शन आपण घेऊ. मग त्यानं विनंती केली श्रीकृष्ण स्वारींना की हे चर्मचक्षू माझे काय नाही आहेत, पात्र नाही आहेत तुमचे दर्शन घेण्यासाठी. काय करा, मला ज्ञानचक्षू काय द्या, ज्ञानचक्षू. मग श्रीकृष्ण स्वारींनी ज्ञानचक्षू दिले आणि त्या ज्ञानचक्षूने त्यांनी काय केलं, अखंड परमात्म्याचं काय घेतलं ओ, दर्शन घेतलं. आता सद्गुरू परंपरा, निवृत्तीनाथांचंच उदाहरण घ्या ना. निवृत्तीनाथ कुणाचे सद्गुरू होते? ज्ञानेश्वरांचे. अखंड ज्ञानेश्वरी लिही म्हणून त्यांनी आज्ञा केली. मग एक विचार करा, जो ज्याला सद्गुरू म्हणजे सद्गुरू किती श्रेष्ठ असतील, विचाराने आचाराने किती निवृत्तीनाथ श्रेष्ठ असतील. बघा, त्यांच्या सहवासात राहून ही मुलं काय हो विरक्त झाली होती, सगळ्या गोष्टीपासून विरक्त. म्हणजे काही घरात कोणतीही वस्तू नव नसली तरी त्याचा खेद त्यांना वाटत नव्हता. एक दिवस ही चारी भावंड रस्त्यानं चालली होती, निवृत्तीनाथ पुढं चालले होते, ज्ञानेश्वर महाराज दोन नंबरला होते आणि मुक्ताई पाठीमागं होती, सोपान काका पाठीमागं होते. ज्ञानेश्वर माऊलींना वाटलं, त्यांनी पाहिलं की सोन्याचा हार पडलेला आहे रस्त्यात. अरे म्हटले, आपली मुक्ताई पाठीमागं आहे. स्त्री स्त्रियांना कसं जरा आवड असते सोन्याची, स्त्री जात किती केलं तरी मुक्ताई स्त्री जात, स्त्रीला काय हो द म्हणजे दागिन्यांची काय असते, आवड असते. चुकून पोरीनं काय करू नये, हा हार उचलू नये म्हणून ज्ञानेश्वरांनी काय केलं, त्या सोन्याच्या हारावरती पायानं काही ढकलली, माती ढकलली. हे कुणी पाहिलं? हे पाठीमागं चालत असलेल्या सात वर्षाच्या मुक्ताईनं पाहिलं आणि ती काय म्हणाली हो, ज्ञानदादा मातीवर माती कशाला टाकतो? म्हणजे त्या सात वर्षाच्या मुक्ताईला पण सद्गुरूंनी काय ज्ञान दिलं होतं? त्या सोन्याला तिनं काय समजलं, माती समान, म्हणजे किती विरक्त. एवढं ज्ञान देणं हे कार्य कुणाचं आहे हो? त्या सद्गुरूंचं आहे. अहो त्या सात वर्षाच्या मुक्ताई, सात वर्षाची मुक्ताई कोणाची सद्गुरू झाली हो? अखंड चौदाशे वर्ष तपश्चर्या करणाऱ्या चांगदेवाची काय झाली ती? सद्गुरू झाली. म्हणजे काय, प्रत्येकाला काय करावं लागतं, जीवनात येऊन सद्गुरूंची ओळख घ्यावी लागते. आता भाग घ्यायचा म्हटलं तर नामदेव महाराज बघा, नामदेव महाराजांनी काय करायचे, अखंड पांडुरंगाशी बोलायचे. पांडुरंग त्यांचं काय खायचे हो, हातचं जेवण खायचे, जेवायचे रोज रोज चाललेला कार्यभाग, रोज पांडुरंगाला जेवायला घालायचे नामदेव महाराज.
परंतु विठ्ठलांना सुद्धा काळजी पडलेली, काय हो की माझ्या ह्या नामदेवाला काय झालं पाहिजे, मी बस देव भेटतोय त्याला, त्याची पुण्य श्रीसल्लग तेवढे आहे, परंतु त्याला काय नाही आहे, आत्मज्ञान नाही आहे. त्यासाठी त्याला आत्मज्ञान घेणं गरजेचं आहे. म्हणून काय होतं, एक दिवस सगळे संत मंडळी बसलेले असतात आणि मुक्ताई काय म्हणते, गोरो गोरोबा कुंभार, गोरोबा काकांना काय म्हणते, गोरोबा कुंभार असतात तिथं, त्यांना म्हणते, गोरोबा काका हे सगळेजण बसलेले आहेत ना, ज्ञानदादा, निवृत्तीदादा, बाकी सगळे संत बसलेले आहेत, त्या सर्वांची मडकी चेक करा, बघा कुठलं मडकं कच्चं आहे. आणि चेष्टे चेष्टेनं काय केलं, गोरा कुंभार काकांनी पण काय घेतलं, हातोडी छनी काय ते घेतलं आणि ते काय करायला लागले, चेक करायला लागले. आता ज्यावेळेस नामदेव महाराजांच्या जवळ आले गोरोबा काका, त्यावेळेस नामदेव महाराजांना खूप राग आला. ते म्हणाले, अरे मला काय गरज आहे चेक करायची, मी तर अखंड त्या रोज देवाजवळ म्हणजे देव माझ्याबरोबर रोज जेवण करतो आणि मला काय माझं मडकं कसं कच्चं असणार आहे. त्यावेळेस गोरोबा काका हिला मुक्ताईला म्हणाले, हे मडकं कच्चं आहे. नामदेव महाराजांना हे ऐकल्यावर खूप राग आला आणि ते धावतच देवाकडे आणि देवाला म्हणाले की ती मुक्ताई आणि एवढीशी चिमुकली मुक्ताई मला कड कच्चं मडकं म्हणते. आणि ते गोरोबा काका तिचं ऐकून म्हणतायत की हे मडकं कच्चं आहे. त्यावर पांडुरंग म्हणाले की अरे नामदेव, राग मानू नको, परंतु मला जर कळून घ्यायचं असेल तर काय केलं पाहिजे, तू सद्गुरू केला पाहिजे. आणि मग नंतर ते नामदेव महाराज काय गेले व सद्गुरूंच्या शोधात गेले एका मंदिरामध्ये. आणि एका मंदिरामध्ये त्यांना काय दिसलं की एक माणूस पिंडीवर, देवाची पिंड होती शंकराची, आणि त्या पिंडीवरती काय हो पाय देऊन बसलाय. हे बघून नामदेव महाराजांना राग आला, खूप राग आला. आणि त्यांनी काय केलं, ते हे हे म्हाताऱ्या काय कळतं का नाही, ह्या म्हाताऱ्याला काय माहिती आहे, असं बोलत बोलत ते पाय काय केले, दुसरीकडे ठेवले. तर दुसरीकडे ठेवले की तिथंही पिंड निर्माण झाली. मग त्यांनी असे दुसरीकडं आणखीन आणखी असं गोलाकार त्या आजोबांना फिरवलं तर पूर्ण गोलाकार सगळ्या पिंडीच निर्माण झाल्या. मग नामदेव महाराजांनी हात जोडले आणि म्हणाले, मला क्षमा करा, आपण कोण आहात, मला क्षमा करा. त्यावेळेस त्यांचे सद्गुरू झाले ते विसोबा खेचर आणि त्यांनी सांगितलं की काय हो, परमेश्वर सर्वत्र आहे, तू जिथं ठेवशील पाय तिथं काय हो पिंड, म्हणजे मी माझे पाय जिथं ठेवशील तिथं पिंड निर्माण झाली. म्हणजे परमेश्वर सर्वत्र आहे, त्याला समजून घेण्याची काय आहे गरज आहे. म्हणून नामदेव महाराजांनी काय केलं, त्यांना सद्गुरू केलं आणि मग अखंड त्यांनी बघा भारत भ्रमण केलेलं नामदेव महाराजांनी. म्हणजे सद्गुरू असणं फार गरजेचं आहे आयुष्यामध्ये काय हो. परंतु सद्गुरू समर्थ काय म्हणतात, आडक्याचे तीन गुरु केले तरी टाकावेत. गुरु परंपरा कसली आहे ती पण चेक करून पाहिलं पाहिजे ना, की बाबा सद्गुरूच म्हणजे गुरु केला आपण आणि त्या गुरुला चार दिवसांनी नेलं पोलिसांनी पकडून, काय उपयोग तसल्या गुरुचा. म्हणजे गुरु करताना पण कसा पाहिजे व विषय विरहित पाहिजे, ज्याचं विषय विकारांवरती काय पाहिजे, नियंत्रण पाहिजे, असा गुरु केला पाहिजे. म्हणजे ज्या ज्यानं ह्या षडविकारांवरती काय मिळवलाय, विजय मिळवलाय, असा सद्गुरू पाहिजेत. अन्यथा काय हो, बाकी गुरु करून पण काही उपयोग नाही. म्हणून समर्थांनी काय लिहून ठेवलंय, वासना नदी महापुरी प्राणी बुडता ग्लांती करी, ते ते उडी घालून जो तारी तो सद्गुरू जाणावा. म्हणजे वासना नदीमधून जो बाहेर काढतो, विषय विकारांमधून जो बाहेर काढतो आणि अखंड काय शिकवतो, आत्मज्ञान देतो, तो खरा सद्गुरू.